रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अशोक जामुने याच्या खून प्रकरणी गुन्हा दाखल होण्यापूर्वीच संशयित अरमान बागवानला नेसरी पोलिसांनी अटक केली. मद्यप्राशन करून शिवीगाळ केल्याच्या कारणातून जामुनेचा खून केल्याचं संशयितानं सांगितलं. या पोलीस पथकाचं अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कौतुक केलंय. नेसरीतील मातंग समाज गल्लीत जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर आज सकाळी एका तरुणाचा रक्ताच्या थारोळ्यातील मृतदेह आढळला. त्यानंतर पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली. प्रथमदर्शनी दारूच्या नशेत पडून त्या तरुणाचा मृत्यू झाल्याची शंका पोलिसांना होती, पण या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासत असताना वेगळंच दिसून आलं. मद्यप्राशन करून निघालेल्या अशोक जामुने याला एका व्यक्तीनं लाथ घालून रस्त्यावर पाडल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसून आलं. त्यानंतर पुन्हा उठून घराच्या दिशेनं जाणाऱ्या जामुनेवर काही लोकांनी हल्ला केल्याचं पोलिसांना समजलं. त्या अनुषंगानं सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाडवे, सहाय्यक फौजदार सूरज अपराध, हवालदार कलिंदर तडवी, नामदेव कोळी, फिरोज मुल्ला, विनोद पवार, संजय कांबळे यांनी तपास करून या 2 तासात अरमान बागवान याला ताब्यात घेतलं. शिवीगाळ केल्याच्या रागातून अशोक जामुने याचा खून केल्याचं बागवाननं कबूल केलं. जलद गतीनं खुनाचा तपास केल्याबद्दल पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या अधिकाऱ्यांचं कौतुक केलं.